रामकृष्ण हरी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आपल्या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. कसे आहात आपण सर्वजण? मजेत असाल, भगवंताच्या भजनात तल्लीन असाल अशी अपेक्षा करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मानवी जीवन म्हटलं की सुख दुःख हे आलंच. मग कधी आपल्याला सुख मिळतं तर कधी दुःख मिळतं. पण कधी कधी असं होतं, अचानक काही संकट आपल्या जीवनामध्ये येत असतात. मग हे संकट कोण दूर करणार? तर कोणताही व्यक्ती कुठल्याही प्रकारचं कुणावरचंही संकट दूर करू शकत नाही. संकट दूर करण्यासाठी आपल्याला कुणाची आवश्यकता असते तर ती फक्त भगवंताची. भगवंताचं नामस्मरणच आपल्याला संकटातून तारणार असतं. म्हणून अनेक वेळा सांगितलं जातं की भगवंताचं नामस्मरण करा. का तर नामरूपी धन पुण्यरूपी बँकेत जर जमा असेल तर ते संकटकाळी आपल्याला काम येत असतं. म्हणून प्रत्येक वेळी आपण भजन करतच असतो. पण तरी सुद्धा आज एक महत्वाचा उपाय मी आपल्याला सांगणार आहे. तो म्हणजे असा एक मंत्र आपल्याला सांगणार आहे. जेव्हा जेव्हा आपल्यावर आकस्मिक संकट येणार आहे असं जर तुम्हाला जाणवत असेल किंवा उद्या काहीतरी होणार आहे, नाही का, कोर्टाचा वाद असेल, आकस्मिक संकट कुठल्याही प्रकारचं असू शकतं, नाही का, अपघात असेल किंवा तुम्ही प्रवासात निघालात, तुम्हाला कुठेतरी खूप भीती वाटते आहे, कुठल्या तरी प्रकारचं संकट आपल्यावर येणार आहे, संकटाची चाहूल जर तुम्हाला लागत असेल तर भगवंताचा एक मंत्र आपल्याला जप करायचा आहे. मी जो मंत्र तुम्हाला सांगणार आहे तो अशा पद्धतीचा आहे. अन्यथा शरणं नास्ति त्वं एव शरणं मम तस्मात् कारुण्यभावेन रक्ष रक्ष जनार्दन. अन्यथा शरणं नास्ति त्वमेव शरणं मम तस्मात् कारुण्यभावेन रक्ष रक्ष जनार्दनः. हा मंत्र आहे. कुठल्याही वेळी हा मंत्र आपण उच्चारण करू शकतो. कुठल्याही वेळी संकट आपल्यावर येणार आहे असं वाटत असेल किंवा तुम्ही कुठल्याही प्रकारच्या संकटात असाल, मग तो कसाही संकट जरी असलं तरी या मंत्राचा आपण कंटिन्यू जर उच्चारण केलं, या मंत्राचा जप केला तर जे आपल्यावर आलेलं संकट आहे, आकस्मिक संकट बरं का, अकस्मात आलेलं जे संकट आहे ते लगेचच्या लगेच दूर व्हायला मदत होणार आहे. म्हणून साधा सुलभ मंत्र आहे, तुम्ही पाठ करू शकता किंवा आपल्या छोट्याशा एखाद्या डायरीमध्ये हा लिहून घेऊ शकता. अतिशय सोपा मंत्र आहे, म्हणून संकटकाळी हा मंत्र आपल्याला तारून नेणारा आहे. म्हणून नक्कीच हा मंत्र आपल्या घरी किंवा आपल्या डायरीमध्ये लिहिलेला असावा किंवा पाठ सुद्धा तुम्ही करू शकता. म्हणून मंत्र सोपा आहे. आता संकट काही विचारून येणार नसतं, म्हणून हा मंत्र सगळ्यांनी पाठ करावा, नाही का, म्हणजे आपल्याला संकटामध्ये काम येईल. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.